श्री स्वामी समर्थ माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत तर मी गुरुवारची पूजा कशी करते ती आज मी तुम्हाला दाखवते प्रत्येक गुरुवारी अशी पूजा करा खूप छान आपल्याला फलप्राप्ती होते इथे आता मी अभिषेक करणार आहे महाराजांना इथे मी चौरंग ठेवला आहे त्याच्यावर तामण ठेवले फुलं टाकली जी फुलं असतील झाडांना ती टाकायची ते महाराजांची मूर्ती ठेवली आता मी दूध पाणी गुलाबजल याने अभिषेक करणार आहे हे गुलाब पाणी आहे श्री स्वामी समर्थ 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 Sri Swami Samartha. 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 Swami Samartha. श्री स्वामी समर्थ स्वच्छ पुसून घ्यायची आहे मूर्ती त्यानंतर अष्टीगंध लावून हार वगैरे घालून मूर्ती स्थानपन्न करायची यानंतर तीन अध्याय वाचणार आहे तसं रोजच असतं माझं रोजचे तीन अध्याय स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथामधील तीनाध्याय रोजचे पठन करायचे तुम्ही गुरुवारी फक्त करू शकता रोज जर वेळ नसेल तर फक्त गुरुवारीसुद्धा ही सेवा करू शकता पण माझं रोजचं असतं आणि एक माळ जप माळ एक वेळा करते तुम्ही प्रत्येक गुरुवारी इतर दिवशी जर वेळ नसेल तर प्रत्येक गुरुवारी अकरा माळी जप करू शकता आणि स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथामधले तीन अध्याय किंवा सात अध्याय तुमच्या वेळेनुसार तुम्ही पठन करू शकता खूप छान अनुभव येतो एकदा करून बघा वक्रतुण्डमहाकाये सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकारे सुसै विवदा ॐ गन् गणपते नमः श्रीसिद्धिविनायक नमो नमः अष्टविनायक नमो नमः मङ्गलमूर्तिमोरया ॐ गन् गणपते नमो नमः श्रीसिद्धिविनायक नमो नमः अष्टविनायक नमो नमः श्रीमङ्गलमूर्ति मोरया ते माझ्याकडे ग्रंथ आहे त्यांना पण मी अष्टीगंध लावून घेतला ग्रंथाला अष्टीगंधच लावायचा हळदी कुंकू लावायचं नाही आणि महाराजांच्या फोटोला आणि मूर्तीला पण अष्टीगंधच लावायचा बाकी सगळ्या देवांना तुम्ही हळदी कुंकू लावू शकता शंकराच्या पिंडीला भस्म लावतात हळदी कुंकू नाही लावत ते बाकीच्या देवांची पण पूजा करून घेतली तर हळदी कुंकू लावून घेते बाकीच्या देवांना स्वामींच्या मूर्तीला मी अष्टीगंध लावलेला आहे आता दिवा अगरबत्ती लावून नैवेद्य दाखवायचा आणि ग्रंथ वाचायला सुरुवात करायची नऊ दहा मिनिटात ग्रंथ वाचून होतो जास्त वेळ लागत नाही जर तीन अध्याय वाचणार असेल तर छान अशी पूजा झाली खूप प्रसन्न वाटतं तर ड्रायफ्रूट्स ठेवलेत मी नैवेद्यासाठी नंतर स्वयंपाक झाल्यावर नैवेद्य दाखवणारच आहे पाणी ठेवलं आहे

जात महाराटे त्यांची ते खोत त्या गावचे होते संपन्न पूर्वीचे त्याच गावीत यांचे माता बंधू राहती मुंबईत यांचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित ते करिता व्यापार त्यातच तोटा आला एके समयी पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली कानी तेव्हा भावत मनी नवस केला स्वामी ते जरी आठ दिवसात मी होईल कर्जमुक्त तरी दर्शना त्वरित अक्कल कोटी येईन हरिभाऊ आणि त्यांचे मित्र आपुजा व्यापार करिता त्यात आपण नुकसानच सत्व सत्य येईल वाटले त्यांनी काढली एक युक्ती बोला उनी पंडिता प्रति सर्व वर्तमान त्या सांगती म्हणती काय करावे हे नुकसान द्रव्य नाही आम्हा पासी फिर्याद होता आकृती बट्टा लागेल आमुच्या तेव्हा पंडित बोलले मलाही कर्ज काही झाले निघेल माझे दिवाळे यात संशय असे ना तुम्ही या कर्जमुक्त करावी युक्ती मी मालक लिहून देतो पेढीवरी अकुझा भाव वाढला व्यापाराचा नफा हे सांगावया पंडिताला मारवाडी आला आनंदे अक्कलकोटी स्वामी समर्थ सांग्रत काळी वास करीत त्यांचीच कृपा ही सत्य कर्जमुक्त झालो आम्ही गजानना हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात समर्थांचे दर्शन घेत पूजन करीत भक्तीने तेव्हा ते शिवराम मारुती समर्थेत पंडित राम म्हंटले गजानना शिवनाम दिधले मारुती हरिभाऊस म्हटले तिघे केले एक रूप मंग समर्थे त्यावेळी त्रिवर्गा जवळ बोलविले तिघांशी तीन श्लोक दिधले मंत्र म्हणून इथे ऐका श्लोक गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात पर ब्रह्म श्री मंत्र ते दिला असे समर्थ तेव्हा दुसरा मंत्र गजाननाला दिला तेव्हा तयाच्या मनाला आनंद झाला बहुसाळ श्लोक आकाशात तोय यथा गच्छित सागरम सर्व देव नमस्कार केशव प्रति गती संतोषली त्यांचे मन मंग जवळ घेऊन एक मंत्र उपदेश केले, केले तयांते श्लोक इदमेव शिव इदमेव शिव मे इदमेव शिव म इदमेव इदमे शिव इदमे तीनशे रुपये यांनी आणले होते मुंबई हुनी त्यांचे काय करावे म्हणून विचारले समर्थांते ऐसा प्रश्न ऐकून समर्थ बोलले त्या लागुनी त्यांच्या पादुका बनवणी येथे आणाव्या सत्वर काही दिवस गेल्यावर त्रिवर्ग एके अवसरी उभे राहुनी जुडल्या करी आज्ञा मागती जावया आज्ञा मिळतात हरिभाऊंच्या मानसी ध्यास लागला स्वामींचा त्या आत्मलिंग चौदा दिवसांपर्यंत देखा पायी वाघवी भक्त सका दिसल्या नाही कोणाचे भाऊ एके दिनी समर्थ सानिध्य येऊनी दर्शन घेऊन श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेविले तर ते घेऊन या मांडीवरती वरदहस्त वर्त हस्त स... सत्वरगती मस्तकी त्यांचे ठेवीला ती तू माझा सूत आता निश्चित परिधान करी भगवे वस्त्र संसार देई सोडून मग छाटी कपनी यांची दिदली ती घेऊन परिधान केली सत्वर आत्मलिंग सत्वरी देती हरिभाऊंचे करी म्हणती जाऊनि सागर तिरी किल्ला बांधुरी राहावे जाऊनी आता सत्वर लुटवी आपला संसार लोभ मोह अनो मात्र चित्तीत तुवा न धरावा आज्ञा ऐकून या ऐशी आनंद झाला मानसी सत्वर आले मुंबईसी साधू वेश घेऊन असो हरी भाऊने काय केले ब्राह्मणांशी बोलाविले संकल्प करून ठेवले तुळसी पत्र तो समर्थे त्या प्रती घेऊन या मांडीवरती वरद हस्त सत्वर गती मस्तकी त्यांचे ठेवीला म्हणती तू माझा सुत झाला निश्चित परिधान करी भगवे वस्त्र संसार देई सोडून मग छाटी कपनी झोळी दिजली ती घेऊन यावेळी परिधान केली सत्वर आत्मलिंग पादुका सत्वरी देती हरिभाऊंचे करे म्हणती जाऊन सागर तेरी किल्ला बांधवणी रहावे जाऊनी आता सत्वर लुटवी आपला संसार लोभ मोह अनु मात्र चित चित्ती तुवान धरावा आज्ञा ऐकून या आईशी आनंद झाला मानसी सत्वर आले मुंबईची साधू वेश घेऊणी असं हरुभाऊने काय केले ब्राह्मणांशी बोलाविले संकल्प करून ठेविले तुळशी पत्र घरावरी हरिभाऊ घर लुटविता तारा नामे त्यांची कांता ती करी बहुता कांता घेत भडवणी विनवी ते कर जोडून अद्याप स्वस्त करा अंतर आपला हा विचार सोडून द्यावा प्राणप्रिया ऐशी उत्तरे ऐकून या स्वामी कुमारे मदान बहुत प्रकारे करीत असे तीयेचे स्त्रिये स्त्रियेच्या अंगावरी अलंकारतेही लुटविले समग्र तीये तीये शुभ्र वस्त्र परिधान करावया आत्मलिंग समर्ते स्वामी सुताते दिदले होते त्या पादुका स्वहस्ते मठा माझी स्थापीला कामठीपुरात त्या समे मठ स्थापिला असे पाहि हरे भाऊ भोवनी गोसावी मठा माझी राहिले येथे श्री स्वामी चरित्र सारा नाना प्रकृत कथा सदा भाविक भक्त परिसद षोडशोध्याय गोड हा श्री श्रीरस्तु शुभ भवंतु अध्याय सतरावा श्री गणेशाय नम मागील अध्याय ही कथा सुंदर जे मुंबई शहर प्राख्यात जे मुंबई शहर तेथे येऊनही स्वामी कुमार मठ स्थापित समर्थांचा स्वा, स्वामी नामाचे भजन त्यांची या चरित्राचे कीर्तन त्याहून व्यवसायान्य स्वामी सुत नेनती स्वामी सुताची जननी काकू बाई नामे करुनी तिने हे वृत्त ऐकून दुःख केले आणि अनिवार्य निज मातेचा शोक पाहून दुःखित झाले अंत करण तीए लागे सावरून धरिले सत्वर प्रेमाने नाना प्रकारे स्वामी सुत मातेचे समाधान करीत मधुर शब्द समजावीत परमार्थ गोष्टी यासी पिशाच बाधा झाली किंवा कोणी करणी केली याची सोय पाहिजे पाहिली पंचाक्षरी आण प्रख्यात थोर यशवंतराव भुसे जयांसी देव मामलेदार सर्व लोक बोलती आयसा विचार करोनी पोटी दर्शन आले उठाउटी सांगितल्या सुतांच्या गोष्टी मुळापासून सर्व या देव मामलेदार देती उत्तर यासी लागले माझेही दूर उत्तर नसे दुःखित झाली अंत मग ते स्वामी सुताची जननी अकलकोटी येत असे असो इकडे स्वामी सुत मुंबई माझे वास्तव्य करीत हिंदू पारसी स्वामी भक्त त्यांचे उपदेशे जाहले मट होता कामठी जागा प्रशस्त चित्ता दुःख खेद नसेची प्रथम मुंबई शहरात एके सतराशे त्र्यान्नवात फाल्गुन कृष्ण त्रयोदशी स्वामी जयंती केलीचे कोणी एक समयासी नगर कर नाना जोशी सहज आले मुंबईसी त्यांनी ऐकले वर्तमान पाहुणी स्वामी सुता प्रति आनंदले नाना चिती प्रेमानंदे चरण वंदिती सवन करीती तयांचे स्वामी सुत्या सुते, सुते लावी येले स्वामी भक्तीसी धन्य झाले नाना जोशी रंगले भजनी समर्थांच्या पुढे जोशी बुवानी स्वामींची पत्रिका करोणी ती अर्पावया श्रीचरणी अक्कलकोटी पातले पत्रिका श्रीचरणी अर्पिली स्वामी मूर्ती आनंदली समर्थित्यांची आज्ञा केली नगारा वाजवा म्हणून जोशी हसू आले समर्थांसी पाहुनिया स्व भक्तांसी परमानंद असो नगरात शके सतराशे त्र्यान्नवात प्रथम स्वामी जयंती करीत स्वामी सुत आनंदे छेलिखेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रकट होत विजय सिंग नामे भक्त गोट्या खेळत त्या सवे स्वामी सुत दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी विशेष जन लाविले भजनास कीर्ती ध्वज उभारीला मना माझी धरोनी कामना कोणी येताची दर्शना त्यांची समर्थ करीती आज्ञा सुताकडे जावयाची स्वामी सुतही ही मनातील खून सांगती ऐकोनी जनचकित होती वर्णिती ख्याती सुताची एकदा सहज स्वामी सुत अक्कलकोटी दर्शन येत तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदे स्वामी दर्शन घेतल्या विन तो न तो नसेवी उदकांना ऐसे दिवस झाले मग ती जाऊन आरंभिले आतुन राणीने सेवकांशी म्हणे सत्वरी तुम्ही जाऊन या अवसरी या साधून ते मंदिरी प्रार्थून या पाहून या समर्थांसी उल्लास सुताचे मानसी धावून या वेगेची मिठी चरणी घातली निजसुताते पाहुनी आनंदले समर्थ मनी कर फिरविला मुखा वरून हस्ती दरुनी अक्कल अक्कलकोटी ते आवसरी बहुत होते सेवे करी परिसमर्थांची प्रीती खरी स्वामी सुतावरी होती स्वामी सुत रात्र दिन समर्थांपुढे करीत भजन पायी खडावा घालवण प्रेमरंगे नाचती एके दिवशी श्री समर्थ बैसले असता आनंदात स्वामी सुत भजन करीत पायी खडावा घालवण एकांत समय साधोनी समर्थ सांगतीच या कानी आम्ही जातो निषा धामी वारसा पुढे चालवावा स्वामी वचन ऐकून सुत निशब्द होईल स्वामी होई। विन कैसे जीवन वारंवार विनवी ऐसे न करावे काही मी अजा ले करू तू माझी आई स्वामी धरती हृदयाशी म्हणती आम्ही तव हृदयी वास करू निश्चयी चिंता न काही करावी असं मग स्वामी सुत ते स्थळ सोडून त्वरित नगराबाहेर येत मार्ग धरित मुंबईचा स्वामी वचनी दुखावला परतोनी नाही आला जन्मवरी अक्कलकोटी झाला स्वामी सुत दुःख घरी दिवस रात्र चेन नसे क्षण भरी तोची रोग लागला शेवटी आजारी पडला ऐसा समाचार समजला अक्कलकोटी समर्थांत स्वामी सुताची जननी राहत असे त्या स्थानी तिने हे वर्तमान समर्थ आणते मग समर्ते त्या अवसरी मुंबईच पाठविले सेवे करी म्हणती सुतांते सत्वरी ते परी सुत त्या विरह दुःख त्यांचे कोटी रात्र दिन सलतसे असे मग सांग ती समर्थ त्यासी घालून पेटीत घेऊन यावे त्वरित कोणीतरी तरी जाऊनी तथापि स्वामी सुत पाही अक्कलकोटी आला नाही दिवसेंदिवस देही शीन होत चालला शेवटी बोलले समर्थ आता जरी न ये सत्य तरी तोफ भरून खेळली ती उडवू की याचा अर्थ स्पष्ट होता तो समजला स्वामी सुद्धा परी तो न आला अक्कलकोटा जीवित न केली आजार वाढला विशेष श्रावण शुद्ध प्रतिपदेच केला असे कैलास वास सर्व लोक हळहळती अक्कलकोटी त्या दिनी समर्थ करनान करुनी करोनी गंधन लावित भोजनाते न उठती धरणीवरी अंग टाकीती संगे न बोलती रुदन करती क्षणोक्षणी सत्वर मुंबईहून आली तार श्रुत झाला स्वामी सुतगत झाला मग काकूबाईने सत्वर जवळी केले मुंबापूर तेथे समजला समाचार परत्र पावला आत्मजनिज जा पुत्र मरण वार्ता ऐकोनी करे ती आकंता तो दुःखद समयता दुःख अंतरी होत असे आसो मग काकूबाई अक्कल कोटी लवलाही परतोनी आल्या पायी बोलल्या काय समता आपुला भक्त असो ना अकाली पावला का मरण मग स्म स्मरतीचे हे चरण त्यांचे तारण होई कैसे समर्थ बोलले ती एनसी गे आमूचे अज्ञेसी संधी सापडली काळासी ओढोनी बळेची मग नेहला धन्य धन्य स्वामी कुमार उत्तरला हो देती दु, दुस्तर ख्याती झाली सर्वत्र कीर्ती अमर राहिली इति श्री स्वामी चरित्र सारा मृत नाना प्रकृत कथा संबंध भाविक भक्त परिसोत सप्तोत्तोषध्याय गोड हा श्री भगवत चरण पर नमस्तु श्री रस्तु शुभ भवंतु श्री गणेशाय नमः स्वामी सुताच्या गादीवरी कोण नेमावा अधिकारी ऐसा प्रश्न सेवेकरी करीता आणते तेव्हा बोलले समर्थ सेवेकरी असती सांप्रत परी एकही एक मजला त्यात योग्य कोणी दिसेना जेव्हा येईल आमच्या मानसी त्या समयी मोरपाखरासी अधिकारी नेमू गादी सी। चिंता तुम्ही न करावी मोरपाखरा मोरपाखरा समर्थी म्हणती वेळोवेळा वेळा रात्रंदिन तोची चाळा मोठ मुट मोठ्याने ओरडती आमच्या पायऱ्याची विट जतन जतन करावी नीट वारंवार म्हणती समर्थ काकोबाई लागोनी लपवणी ठेवली विटेसी ती दिली पाहिजे याचा अर्थ कवनासी स्पष्ट काही कळेना असो स्वामी सुताचा भ्राता कोकणात राहत होता स्वामी सुत मृत पावता वर्तमान कळले त्या तो केवळ आज्ञान दादा तयांचे अभिमान त्यांचे शरीरी असमाधान कृष होत चालला काकोबाईने यांना विले आपणापाशी एके दिवशी समर्थांसी दादा प्रती दाखविले समर्थ बोलले बाईंशी चार वेळा जेव घाले आरोग्य होईल बाळासी चिंता मानसी करू नको त्याप्रमाणे बाई दादांशी झाली आरोग्य तथा समर्थांची कृपा होता रोग कोठे राहिल केजगाव मोगला येत तेथे नानासाहेब भक्त त्यांनी बांधिला स्त्रींचा मठ द्रव्य बहुत खर्चिले स्त्रीची आज्ञा घेऊनही सत्य पादुका सापाव्या मटात या कारणे अक्कल कोटी येत दर्शन घेत समर्थांचे ते म्हणती काकूबाईंशी पादुका स्थापन करावे असी तुम्ही पाठवा दादांशी समागमे आमूच्या बाई म्हणे तो अज्ञान शांत शरीरी असमाधान त्याची काळजी घेईल कोण सत्य सांगा मज लागे समर्थे वृत्त ऐकून म्हणती द्यावे पाठवून बाळा हे जरी अज्ञ तर तरी संभाळूत यां समर्थ पुन्हा बाईंशी बोलले त्यात त्यात तुमचे काय गेले आम्हा दिसेल जे भले तेच आम्ही करू की शेवटी मंडळ मंडळी सांगती दादांशी पाठविले केजे प्रती, पादुका स्थापन झाल्यावरती दादा आला परतोनी पुढे सेवेकऱ्यांशी मुंबईचा ब्रह्मचार्याशी आज्ञा करीती यास यासी स्थापा गादीवरी दादांशी करून गोसावी मुंबईची गादी चालवावी स्वामी सुताची यास द्यावी कफनी झोळी निशाण ब्रह्मचारी दादांची उपदेश इति दिवस निशी गोसावी होऊनि गादीसी चालवावे आपण दादा जरी आज्ञान होता तरी आयशा गोष्टी करिता नकार म्हणायची सर्वता नुचे चित्ता त्यांची या, या परी ब्रम्मचार्यांनी पाहिली खटपट करून शेवटी दादांची मुंबईहून अक्कलकोटा पाठविले समते ऐशा समयसी आज्ञा केली भुजंगासी एवळी माझ्या पादुकासी हेवळी माझ्या पादुकासी मस्तकी ठेव दादांच्या मोर्चे लावणी सत्वर धरा म्हणती त्यावरील आज्ञेप्रमाणे सेवे करी करीता से ती ते स्त्रीच्या पादुका शिरी पडता उपरती झाली त्याच्या चित्ता हृदयी प्रकटला ज्ञानसविता सविता आधने न गेले लयाते धन्य गुरुंचे महिमान पादुका स्पर्श करून जाहले तत्काळ ब्रह्मज्ञान काय धन्यतावर नावी असो दादांची पाहुणी वृत्ती काकुबाई दचकले चित्ती म्हणे समर्थे दादा प्रती वेड खचित लाविले ती म्हणे जी समर्थ आपण हे काय करिता दादांची या शिरी ठेविता पादुका काय म्हणवणी समर्थ बोलले तीए सी जे बरे वाटेल अम्मासी त्याची करूया समयासी व्यर्थ बडबड करू नको काकूबाई बोले वचन एकासी गोसावी बनवणं टाकीला आपण मारून इतुकेची पुरी झाले ऐकून आयशा वचनाला समर्थांचे क्रोध आला घाला म्हणती बाईला खोड्या माझी सत्वर बाईने आकांत करून मांडीला अनर्थ नाना अशब्द बोलत भाळपीडित स्वहसे परी समर्थे त्या समयी लक्ष तिकडे दिले नाही दादाशी बसविले गो बनविले गोसावी कफनी झोळी अर्पिली दुसऱ्या दिवशी दादांशी समर्थ पाठविती भिक्षेसी ते पाहूनी काकूबायसी दुःख झाले अपार समर्थांशी हसू आले आधी कची कौतुक मांडिले दादांशी जवळ बोलाविले काय सांगितले ते यांशी अनुसया तुझी माता तिचे पाशी भिक्षा माग आता अवश्य म्हणून तत्वता जननी जवळी पातला एके बाईने पाहोनी क्रोधविष्ट अंत करनी। मने तुझी हे करणी लोकाप लोका कारण ऐकोनी मातेची युक्ती दादा निज तिच प्रती बोलती ऐहिक सुखे तुच्छ गमती माते आज पासुनी पुत्राचे ऐकोनी वचन उदास झाले तिचे मन असो दादा गोसावी होऊनी स्वामी भजनी रंगले काही दिवस मग आले मुंबापुरी स्वामी सुताच्या गादीवरी बैसोनी संख्या चालविली इथे श्री स्वामी चरित्र सारा मृतनाना प्रकृत कथा सदा प्रेमळ परिसो अष्ट्रद्ध्याय गोड हा श्रीरसू शुभ भवंतू श्री स्वामी समर्थ महाराज की जय स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी स्वामी समर्थ श्री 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 समर्थ श्रृस्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री समर्थ श्रृस्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री समर्थ, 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 श्वामी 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 स्वामी श्वामी श्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ महाराज की जय व्हिडिओ आवडल्यास असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा लाईक करा शेअर करा धन्यवाद